जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक अठरा हजार सातशे शहाण्णव पिशवी कांदा आवक झाली होती. काही निवडक दहा पंधरा वकले एक नंबर चारशे पंचवीस ते चारशे एकतीस रुपये या भावाने निवडक दहा पंधरा वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे चारशे दहा ते चारशे एकवीस रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपये, गोलटा गोलटी कांदे तीनशे पंचवीस ते तीनशे सत्तर रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे एकशे पन्नास ते तीनशे दहा रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज आळेफाटा येथे कांद्याला पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.